दक्षिण भारतातील केरळमध्ये मान्सूनचं जरी आगमन झालेलं असलं तरी उत्तर भारतामधील अनेक शहरांमध्ये आजही उष्णतेचा रेड अलर्ट कायम आहे. मी सध्या राजधानी नवी दिल्लीतील इंडिया गेट परिसरामध्ये आहे आणि या परिसरामध्ये देखील आपण बघू शकतो की कशा प्रकारे पर्यटकांची गर्दी जी आहे ती अगदी तुरळक असल्याचं बघायला मिळतंय. हा इंडिया गेटचा परिसर आहे आणि या ठिकाणी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. मात्र मागच्या काही दिवसांपासून राजधानी नवी दिल्लीसह इतर शहरांमध्ये जे तापमान वाढतंय त्यामुळं पर्यटकांची गर्दी जी आहे ती अगदी तुरळक असल्याचं चित्र बघायला मिळतंय. खरं तर दुपारी 12 नंतरची ही वेळ आहे आणि आता देखील या ठिकाणी 42 डिग्री सेल्सिअसच्या पुढं तापमान असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. काल राजधानी नवी दिल्लीमधील अनेक शहरांमध्ये जवळपास 47 डिग्री सेल्सिअसच्या पुढं तापमान असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालं होतं आणि त्याच अनुषंगानं मागच्या काही दिवसांपासून राजधानी नवी दिल्ली असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल यासह अनेक शहरांमध्ये उष्णतेचा रेड अलर्ट दिला गेलेला होता. आणि त्याच अनुषंगानं आपण जर बघायला गेलं तर राजधानी नवी दिल्लीमध्ये दुपारी 12 ते 3 या वेळेमध्ये प्रशासनाकडनं सुट्टी देखील जाहीर केली गेलेली आहे. आपण जर बघितलं तर उष्णतेच्या रेड अलर्टमुळे अनेक ठिकाणी शाळांना देखील सुट्टी दिली गेलेली आहे. विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्यामुळं या ठिकाणच्या शाळेंना सुट्टी दिली गेलेली आहे आणि त्यामुळं काळजी घेण्याचं आवाहन जे आहे ते हवामान विभागाकडनं केलं गेलेलं आहे. अति महत्त्वाचं काम असेल तरच तुम्ही घराच्या बाहेर पडा असं आवाहन हवामान विभागाकडनं खरं तर केलं गेलेलं आहे. त्यामुळं सध्या तरी राजधानी नवी दिल्लीमधील अनेक ठिकाणं नागरिकांच्या शरीराची लाही लाही होतानाचं चित्र सध्या तरी आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन राजीव गौतम सह मी Pramod Jagtap, Saam TV news, Navi Delhi.